आज आपण जी भाजी बनवत आहोत ना चिकनची, ती एकदम हॉटेल स्टाईल आहे. बनवायला पण एवढी सोपी आहे आणि खायला पण एकदम चटकदार आहे. मऊ लुसलुशीत शिजलेलं असं चिकन आणि चटकदार व चटपटीत झणझणीत असा रस्सा. तर चला आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. इथं मी एक किलो चिकन घेतलेलं आहे. ते एकदम स्वच्छ दोन चार पाण्याने धुवून घेतलेलं आहे आणि त्याचे पीस प्रमाणातच ठेवलेले आहेत, जास्त लहान नाही आणि जास्त मोठे नाहीत. अशा प्रकारे सगळे पीस कट करून घेतलेले आहेत आणि चिकन छान धुवून घेतलेले आहे. त्याच्यावर आपण इथं दोन चमचे धना पावडर घालून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला दोन चमचे काश्मीरी मिर्च पावडर घालायची आहे. काश्मीरी मिर्च पावडरने तिखट होत नाही पण कलर खूप छान येतो, म्हणून इथं आपण काश्मीरी मिर्च पावडरचा वापर केलेला आहे. त्याच्यानंतर इथं पाऊण चमचा मी मीठ घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा हळद. आता आपल्याला हळद ती सगळं आत्ता व्यवस्थितच घालायचं आहे. त्याच्यानंतर इथं मी अर्धा चमचा गरम मसाला घातला आहे आणि दोन चमचे लसूण अद्रक पेस्ट घातलेली आहे. आता ही लसूण अद्रक पेस्ट आपण घरीच बनवलेली आहे, आयती घेतलेली नाही आहे. आणि इथं अर्धा चमचा आपला अर्ध लिंबू पिळलेला आहे. त्याच्यानंतर इथं मी अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. दही जर जास्त आंबट नसेल ना तर तुम्ही लिंबू त्याच्यात अजून घालू शकता. आणि दही घालताना शक्यतो गाळणवर ठेवून त्याच्यातलं पाणी निथळून घ्या, म्हणजे दही व्यवस्थित आपल्याला मिळतं आणि नाहीतर सगळं पाणी पाणी होऊन जातं. त्याच्यानंतर मी इथं कोथिंबीर आणि पुदिना अर्धी वाटी घातलेला आहे. आता हे सगळं व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून सगळ्या चिकनच्या पिसांना हा सगळा मसाला व्यवस्थित लागला पाहिजे. असं दोन तीन मिनटं छान व्यवस्थित घेतलं का नाही आपण मिक्स करून, की सगळा मसाला व्यवस्थित छान लागला जातो आणि चिकन पण मॅरिनेट खूप छान पद्धतीने होतं. तर आता हे सगळं व्यवस्थित छान आपण मिक्स करून घेतलेलं आहे दोन तीन मिनटं. आता आपण अर्धा ते पाऊण तासासाठी हे झाकून ठेवूया साईडला, म्हणजे व्यवस्थित छान मॅरिनेट होईल. इथं मी तेल कढईत गरम करायला ठेवले, त्यात दोन मोठ्या विलायची घातलेल्या आहेत आणि चार छोट्या विलायची आणि दोन तीन दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत मी, आणि इथं तेजपत्ते दोन घातलेले आहेत. आता हे आपण तेलात चांगलं परतून घ्यायचं आहे. तेल मी जास्त काही कडक केलेलं नव्हतं, त्याच्यामुळं आपल्याला <clears throat> मसाला व्यवस्थित छान परतता येतो बघा. आता इथं मी हा मसाला बनवलाय बघा. तुम्ही म्हणसाल तुम्ही मसाल्याचा व्हिडिओ बिलकुल दाखवलेला नाहीये. काय झालं, व्हिडिओच हा सेव्ह झालेला नाहीये, त्याच्यामुळं मी तुम्हाला सांगते मी हा मसाला कसा बनवलाय, एकदम परफेक्ट सांगणार आहे. मी इथं दोन मोठे कांदे घेतले होते बघा आणि दोन टॅमॅटो घेतले होते लाल, ते एकदम असे बारीक चिरलेले होते. त्याच्यानंतर त्याच्यात लसूण अद्रक दोन लसणाचे गड्डे घेतले होते आणि एक ते दीड इंच अद्रकचा तुकडा घेतला होता.
आणि त्याच्यानंतर मी अर्धी ते पाऊण वाटी कोथिंबीर आणि पुदिना घातलेला आहे आणि हे सगळं मिक्सरला व्यवस्थित छान बारीक केलेलं आहे. व्हिडिओ सेव्ह न झाल्यामुळं मी तुम्हाला सगळं परफेक्ट सांगितलंय मसाला कसा बनवला ते. त्याच्यानंतर बघा आता आपण या मसाल्यात अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि अर्धा चमचा मीठ, कारण मॅरिनेट करताना आपण मीठ आणि हळद आधीच वापरलेली आहे, त्याच्यामुळं इथं प्रमाणातच घालायची, कारण मसाला हा व्यवस्थित भाजायला मदत होते म्हणून आपण इथं हळद आणि मीठ याच्यात घालून घेतलेलं आहे. तर बघा आपल्याला मसाला भाजताना गॅस जास्त फुल करायचा नाही आहे आणि जास्त स्लो पण ठेवायचा नाही आहे. मीडियम आचेवर आपल्याला सगळा मसाला व्यवस्थित छान हलवून घ्यायचा आहे आणि दरवेळी दोन तीन मिनिटांनी आपल्याला मसाला हलवत राहायचा आहे, म्हणजे कढईला खाली लागणार नाही. तर हा मसाला आपण मध्ये मध्ये हलवत राहूया. बघा आता त्याला तेल सुटायला लागलेलं आहे. तेल सुटत आलं का नाही की मसाला पण आपल्याला कमी दिसायला लागतो, कारण त्याच्यातला ओलावा सुकला जातो. तर बघा आता व्यवस्थित छान तेल सुटायला लागलेलं आहे. अजून थोडंसं आपण याला एक दोन मिनटं हलवून घेऊया. तेल असं कढणी छान आलं का नाही की मग मसाला एकदम व्यवस्थित झालेला आहे म्हणून समजायचं. आता इथं आपण त्याच्यात अर्धा चमचा काश्मीरी मिर्च पावडर घातलेली आहे, छोटा चमचा घेतला आहे मी मसाल्याच्या डब्यातला. तर बघा हा सगळा मसाला व्यवस्थित छान परतून घेतला का नाही आपण मिर्च पावडर घातल्यानंतर की हे मॅरिनेट केलेलं आहे चिकन याच्यात घालून घ्यायचं आहे. आपण अर्धा ते पाऊण तास हे चिकन मॅरिनेट छान व्यवस्थित झालेलं आहे आणि केलेलं आहे आपण, त्याच्यामुळं आता हे सगळं कढईत ओतून आता ह्या मसाल्यात व्यवस्थित छान पाच ते सहा मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, कारण मसाल्याला तेल पण सुटलेलं आहे आणि चिकन खाली लागणार नाही. चिकन आपल्याला चांगलं मस्तपैकी असं तुम्हाला परतताना दिसेल बघा. पाच ते सहा मिनटं परतलं का नाही चिकन पण असं थोडंसं बारीक झालेलं दिसतं बघा. ते व्यवस्थित छान परतलेलं जातं, परतलं जातं म्हणजे ते म्हणतात ना भुना चिकन, त्या पद्धतीनं व्यवस्थित छान मस्तपैकी याच्यात भाजलं जातं, परतलं जातं. त्याच्यानंतर आपण पाच ते सहा मिनिटांनी व्यवस्थित परतून घेतलं का नाही की त्याच्यावर चिकन मसाला घालायचा आहे. तुम्हाला कोणत्या ब्रँडचा घालायचा आहे तो तुम्ही घालू शकता. इथं मी चिकन मसाला घातलेला आहे बघा. आता आपल्याला चिकन मसाला घालून अजून छान व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित छान दोन ते तीन मिनटं परतलं की नंतर त्याच्यावर आपण जो मसाला मिक्सरमध्ये काढलेला होता ना त्याचं पाणी ह्याच्यात घालायचं आहे आणि परत व्यवस्थित छान परतून घ्यायचं. आणि नंतर बघा याच्यावर आता आपण गरम पाणी घालायचं आहे. शक्यतो भाजी करताना गरम पाणी घालायचं, त्याच्यामुळे आहे ना भाजीची चव टिकून राहते चांगली. आणि बघा आता याच्यात मी गरम पाणी घातलेलं आहे. गरम पाणी आधीच कराय गरम करायला ठेवलेलं होतं, ज्यावेळेस आपण चिकन बसलो तो चिकन परतत होतो ना त्या टायमाला.
आणि आता गरम पाणी घातलेलं आहे. आता ह्याला व्यवस्थित छान सगळ्या मसाल्यात शिजून द्यायचं. गॅसची आच तुम्ही मीडियमच ठेवा बघा. आणि हे आपण चिकन आहे ना पंधरा ते वीस मिनटं पॅक झाकून शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे लगेच शिजलं जातं. आता बघा हे चिकन शिजलेलं आहे आणि एकदम मस्त तरीदार झालेलं आहे. चिकन पण एकदम मऊ लुसलुशीत असं छान शिजलेलं आहे. रस्सा पण दाटसर झालेला आहे आणि एकदम लाल बुंद असा रस्सा झालेला आहे. एकदम चटपटीत आणि झणझणीत असा रस्सा झालेला आहे बघा. तर हे चिकन तुम्ही नक्की बनवून बघा आणि खायला एकदम चटपटीत आणि चवदार आहे. आणि माझी ही रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चिकन तुम्ही अवश्य बनवा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुमचं chiken chi bhaji कशी झाली होती. चवीला एकदम छान व चटकदार अशी भाजी बनते. प्लीज सबस्क्राईब करा.